हातकणंगले तालुक्यातील हेरले गावात सध्या कावीळ रुग्णांची संख्या वाढत आहे. सुमारे 100हून अधिक रुग्णांवर वेगवेगळ्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. याबाबत ग्रामसभेतच तक्रारी झाल्या, पण ग्रामपंचायतीनं त्याकडं साफ दुर्लक्ष केलंय. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. हातकणंगले तालुक्यातील हेरले या 15,000हून अधिक लोकसंख्या असलेल्या गावामध्ये कावीळ रुग्णांची संख्या वाढत आहे. सध्या 100हून अधिक रुग्णांवर वेगवेगळ्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. गावाला पिण्यासाठी पाणीपुरवठा करणाऱ्या योजनेवर 2 वेळा कोट्यावधी रुपये खर्च करूनही पाणी शुद्धीकरण न करताच तळ्यातील पाण्याचा पुरवठा केला जातोय. त्यामुळे नळाद्वारे दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा होतोय. पिण्याच्या पाण्याचे अन्य स्रोतही घाणीच्या साम्राज्यात अडकल्यानं तेही पाणी दूषित बनलंय. गावात ठिकठिकाणी अस्वच्छतेचं साम्राज्य निर्माण झालंय. पाणी शुद्धीकरण योजनेसाठी कोट्यावधी रुपये खर्च झाले, पण तरीही शुद्ध पाण्याचा पुरवठा होत नाही. नागरिकांना शुद्ध पाण्यासाठी स्वतंत्र खासगी व्यवस्था करावी लागतीये. 2च दिवसांपूर्वी झालेल्या ग्रामसभेमध्ये काही युवकांनी कावीळ साथी संदर्भात आवाज उठवला होता, पण पदाधिकारी आणि ग्रामपंचायतीला या विषयावर चर्चा करणं महत्त्वाचं वाटलं नाही. आरोग्य विभागानंही झोपेचं सोंग घेतलंय, त्यामुळं ग्रामस्थांचं आरोग्य रामभरोसे बनलंय. ग्रामपंचायत आणि आरोग्य विभागानं तात्काळ उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक संघटनांनी दिलाय.